नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत उपवासाची शेंगदाण्याची चटणी. अगदी झटपट बनते आणि टेस्टला तर अप्रतिम लागते. तिखट, आंबट, गोड अशी चटणी बनते. तर मिक्सर पॉटमध्ये 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. ते तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त तुम्ही करू शकता. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. 1 चमचा भरून साखर टाकायची आणि दही टाकायचं. दही टाकून झाल्यावर फक्त हे मिश्रण मस्त मिक्सरला छानपैकी वाटून घ्यायचं. चॅनलवर जर प्रथमच असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. आता हे सर्व साहित्य आपण एकदा मिक्सरला फिरून घेऊया, म्हणजे मिरची छान बारीक वाटली जाईल. आता भाजलेल्या दाण्याचा कूट टाकूया. भाजलेल्याच दाण्याचा कूट टाका, कच्च्या टाकू नका. भाजून दाण्याचा कूट टाकल्यामुळे ते चटणी आपली खमंग बनते. तर आता मिक्सरमध्ये एकदा परत फिरून घेऊया छानपैकी. तर फिरून घेतला आहे. आता पाणी टाकून पातळसर चटणी बनवून घेऊया. खूप सारं पाणी नाही टाकायचं, लागेल तसं गरजेनुसार पाणी टाकून चटणी बनवून घ्यायची. तर आपली उपवासाची शेंगदाण्याची आंबट गोड तिखट चटणी रेडी आहे. तर या तुमचा जेव्हा उपवास असेल तेव्हा अशा पद्धतीची उपवासाची शेंगदाण्याची चटणी झटपट तयार होणारी नक्की करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशा छान छान रेसिपी टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.